चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या साईनगर परिसरामध्ये असलेलं हे 1300 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 2600 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK घर आहे. या घराची किंमत 89 लाख रुपये ठेवलेली आहे. बघू शकता, A1 क्वालिटीचं असं जबरदस्त घर साईनगर परिसरामध्ये या दादांनी बांधलेलं आहे. बघू शकता या घराचा समोरचा फ्रंट. लोखंडी असं जबरदस्त कलर युक्त गेट, संपूर्ण घराला कलरिंग केलेलं हे घर आहे. बाहेर बघू शकता PUC, वरती पण PUC पोर्चला लावलेली आहे यांनी. झाड लावण्यासाठी गार्डनिंग केलेले आहे. कार पार्किंग वगैरे, दोन कार बसतील अशी प्रशस्त जागा. बघू शकता PUC सागाचं गेट आहे, जे लोखंडी फ्रेममध्ये नसून स्टील फ्रेममध्ये यांनी केलं आहे. बघू शकता आतमध्ये POP, wall painting, सागाचा दरवाजा, ॲल्युमिनियम विंडो जे हॉलमध्ये आहे, दोन विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी. A1 क्वालिटीचं घर. हॉलमधूनच वरती जाण्यासाठी रस्ता आहे, पायऱ्या केलेला आहे. या पायऱ्याला स्टील फ्रेमचं कंपाऊंड केलेलं आहे. बघू शकता हॉल. खूप छान असं POP केलं आहे आणि ज्या वरती जाण्यासाठी पायऱ्या त्याला पण टाईल्स ग्रॅनाइटची लावलेली आहे. बघू शकता हॉल, जबरदस्त असा हॉल यांनी पेंट वगैरे व्यवस्थित केला आहे. तर हे किचन हॉलला लागून किचनच्या वट्यावरती पण 3 फूट टाईल्स बसवले आहे आणि वरती पण POP केलेली आहे. किचनच्या वट्यावरतीच खिडकी आहे, त्याला ॲल्युमिनियम विंडो वगैरे आणि बाजूला दरवाजा आहे, जेणेकरून भांडे घासणारी बाई येण्यासाठी रस्ता. किचनमध्ये एक छोटी स्टोर रूम केली आहे, जेणेकरून सामान वगैरे ठेवता येईल.
बघू शकता सर्व POPमध्ये लायटिंग, किचनलाच लागून बेडरूम जाण्यासाठी एक रस्ता आहे. या बेडरूममध्ये मास्टर बेडरूम आहे आणि किचनला लागून पण कॉमन संडास बाथरूम आहे. बघू शकता तुम्ही, जबरदस्त अशी टाईल्स बाथरूममध्ये पण बसवली आहे. बेडरूममध्ये पण POP केली आहे. बघू बेडरूममधून आता कॉमन संडास बाथरूम, किचन. खूप छान असं A1 क्वालिटीचं घर यांनी बांधलेलं आहे आणि हे घर साईनगर परिसरमध्ये आहे. ज्यांना कोणाला साईनगर परिसरमध्ये घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. खूप छान परिसर आहे हा. बघू शकता वरती हॉलमध्ये पण संडास बाथरूम दिलेला आहे आणि मागे पण मास्टर बेडरूममध्ये संडास बाथरूम दिलेला आहे आणि मागं ओपन स्पेस कपडे वगैरे वाळू घालायला. असं प्रशस्त 3 BHK घर 1300 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये बांधलेलं आहे आणि ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.